मित्रांनो, विचार करा, आजकाल सगळ्यात जास्त कोणती आरोग्याची समस्या लोकांना जास्त त्रास देत आहे? कुणाला पोटाचे प्रॉब्लेम आहे, तर कुणाला सांधेदुखी, कुणाला कोलेस्ट्रॉल, कुणाला हार्ट इश्यू, तर कुणाला त्वचेचे विकार. पण यातली खरोखर सर्वात सामान्य समस्या कोणती सांगतो. यापैकी एकही नाही, कारण सर्वच समस्या आजकाल इतक्या सामान्य झाल्या आहेत की भारतातील 90% आजार याच काही कारणामुळे होतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक अद्भुत पौष्टिक ड्रायफ्रूट, जो नियमित खाल्ल्यास या सगळ्या समस्येवरती मात करता येणार आहे. हा ड्रायफ्रूट इतका परिणामकारक आहे की तो सांधेदुखी, पचनसंस्थेचे विकार, कोलेस्ट्रॉल, हृदयरोग किंवा त्वचेच्या समस्या प्रत्येक बाबतीत तुम्हाला जबरदस्त फायदा करून देणार आहे. मग उशीर न करता चला हा व्हिडिओ सुरू करूया. आज मी तुमच्याशी बोलणार आहे एका खास फळाबद्दल. मित्रांनो, हे फळ कुठलं आहे तर हे फळ आहे अंजीर. मित्रांनो, अंजीर म्हणजे एक छोटंसं गोडसर फळ. हे फळ बाहेरून जांभळ्या किंवा हिरव्या रंगाचं असतं आणि त्याच्या आत खूप लहान लहान बिया असतात. आपण अंजीर जास्त करून सुकून खातो, म्हणजे ड्रायफ्रूट म्हणून त्याचा उपयोग करतो. अंजीरमध्ये शरीरासाठी खूप उपयोगी गोष्टी असतात, जसं की व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि भरपूर फायबर असतात. हे सगळं आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. फक्त पोषणाचंच नाही तर अंजीर खाल्ल्याने अनेक आजारांपासून आरामसुद्धा मिळतो आणि हे फायदे अंजीर रोज खाणाऱ्याला नक्की मिळतात. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे अंजीर पचन सुधारते. विशेष करून ज्यांना वारंवार पोट साफ न होण्याची तक्रार असते त्यांच्यासाठी अंजीर खूप महत्त्वाचं आहे, उपयोगी आहे. आयुर्वेदामध्ये अंजिराचा वापर खूप वर्षापासून कॉन्स्टिपेशन म्हणजे बदकोष्ठतावरती केला जातो. अंजीरमध्ये फायबर जास्त असतात, ते फायबर पोटात जाऊन मल मऊ करतात आणि स्वच्छास त्रास होत नाही. मित्रांनो, जर तुम्ही अंजीर योग्य पद्धतीने खाल्ला तर तुमची जुनी कॉन्स्टिपेशनची समस्या कमी होते, दूर होते. एक सोपी पद्धत म्हणजे रात्री झोपण्याआधी एक ग्लास दूध उकळा, त्यात 2-3 अंजीर घाला आणि ते दूध प्या आणि अंजीरही खा. असं केल्याने सकाळी सहज पोट साफ होते, गॅस होत नाही आणि पचन व्यवस्थित राहतं. अंजीर खाल्ल्याने लिव्हर शांत राहतं, सूज कमी होते आणि भूकही वाढते. अंजीर उच्च रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर कमी करतो आणि कोलेस्ट्रॉलही कमी करण्यास मदत करतो. संशोधन असं सांगतं की अंजीर वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतो आणि चांगला कोलेस्ट्रॉल वाढवतो, त्यामुळे हृदय मजबूत राहते. अंजीर खाल्ल्याने त्वचा सुद्धा चांगली दिसते. जर चेहरा कोरडा वाटत असेल, खाज येत असेल, डाग असतील तर अंजीर खूप महत्त्वाचं आहे, खूप उपयोगी आहे. अंजीर हे प्रजनन क्षमतेसाठीही फायदेशीर आहे. पुरुषांमध्ये स्पर्मची संख्या आणि हालचाल वाढवतो, त्यामुळे फर्टिलिटी वाढते. मित्रांनो, अंजीर हे केवळ पुरुषांसाठीच नाही तर महिलांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे.
महिलांमध्ये ओव्ह्युलेशन सायकल व्यवस्थित ठेवायला आणि फर्टिलिटी वाढवायला अंजीर खूप मदत करत असते. अंजीर नियमित खाल्ल्यामुळे नैसर्गिक शक्ती आणि स्टॅमिना देखील वाढतो. त्यामुळे शरीराला थकवा कमी जाणवतो आणि कामाची ताकद वाढते. अंजीरमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे शरीरातील सूज, दुखणं, जळजळ कमी होते आणि एकंदरीत आरोग्य सुधारतं. ज्यांना सांधेदुखी, स्नायूचा थकवा, हाडांची कमजोरी किंवा अर्थरायटिस सारखी समस्या आहेत त्यांना अंजीर नक्की खायला द्या. अंजीर खाल्ल्यामुळे मांसपेशी मजबूत होतात, शरीरातील ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी होतो, हाडं बळकट होतात आणि सांध्याची हालचाल अधिक मोकळी होते. दररोज 2-3 अंजीर खाल्ले तर पुरेसे असतात. पण लक्षात ठेवा, ड्राय अंजीरमध्ये उष्मांक म्हणजेच कॅलरी थोड्या जास्त असतात. त्यामुळे जर तुम्ही वजन कमी करत असाल तर प्रमाणातच खा. मित्रांनो, अंजीर ही अशी गोष्ट आहे ती कधीही खाऊ शकतात, पण जर पचनासाठी विशेषतः कॉन्स्टिपेशनसाठी घ्यायचे असेल तर रात्री झोपण्याआधी अंजीर दुधात उकळून घ्या. याशिवाय अंजिराची जी तासीर आहे ती उष्ण असते, म्हणून गरम हवामानात खाण्यापूर्वी अर्धा तास पाण्यात भिजवून खा. आणि हो, जे पाणी तुम्ही अंजीर भिजवायला वापरत आहात त्यातही पोषणद्रव्य असतात, म्हणून ते पाणी टाकू नका किंवा फेकून देऊ नका, तेही पिल्याने तुम्हाला फायदा होत असतो. आता आपण अंजीर या फळाबद्दल नेहमी विचारले जाणारे काही 5 प्रश्न घेणार आहोत. पहिला प्रश्न, अंजीर त्वचेवर कसे फायदेशीर आहे? अंजीर त्वचेचे आरोग्य सुधारण्यासाठी फायदेशीर आहे. हे अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असणारे पदार्थ आहेत. अंजिराचा नियमित वापर त्वचेच्या ड्रायनेस, डाग आणि इचिंग आणि लवकर होणाऱ्या चेहऱ्याच्या सुरकुत्या कमी करण्यासाठी मदत करत असतात. दुसरा प्रश्न, अंजीर कोणत्या प्रकारच्या लोकांसाठी उपयुक्त आहे? अंजीर सर्व वयोगटातील लोकांसाठी फायदेशीर आहे, विशेषतः ज्यांना पचनाची समस्या, हृदयाचे आजार, ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल वाढलेले आहे आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी अंजीर हे उत्तम फळ आहे. मित्रांनो, तिसरा प्रश्न, अंजीर शरीरात सूज कमी करते का? हो, अंजीर शरीरातील सूज कमी करण्यास मदत करते. त्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत जे शरीरातील सूज आणि वेदना कमी करतात. जे लोक आर्थरायटिस, जॉईंट पेन किंवा मसल्स विकनेससाठी त्रस्त आहेत त्यांच्यासाठी अंजीर उपयुक्त आहेत. चौथा प्रश्न, अंजीर किती प्रमाणात खावे? अंजीर योग्य प्रमाणात आणि योग्य वेळेवर खाणे आवश्यक आहे. सामान्यतः दररोज 2-3 अंजीर खाणे योग्य ठरते. जर तुम्ही वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत असाल तर त्याचे प्रमाण कमी करावे. तसेच ते गरम असते, त्यामुळे उन्हाळ्यात ते पाण्यात भिजून खावे. पाचवा प्रश्न, अंजीर मेंदूसाठी चांगले आहे का?
हो, अंजिरात असलेले अँटीऑक्सिडंट आणि पॉलिफिनॉल्स मेंदूच्या कार्यप्रणालीसाठी फायदेशीर आहेत. यामुळे मेंदूचे कार्य चांगले होण्यास मदत मिळते आणि मानसिक तणाव कमी होतो. अंजीर जास्त खाल्ले तर काय होईल? मित्रांनो, अंजीर जास्त प्रमाणात खाल्ले तर पचनावरती ताण येऊ शकतो आणि वजन वाढू शकते. तसेच खूप जास्त फायबर्स खाल्ल्यामुळे पोट फुगणे किंवा गॅस होऊ शकतो. अंजीर गरम किंवा थंड खावे का? मित्रांनो, अंजीर तसे गरम तासीरीचे आहे, त्यामुळे उन्हाळ्यात ते पाण्यात भिजून खावे आणि हिवाळ्यात थोडे गरम करून खाणे फायदेशीर ठरते. शेवटचा प्रश्न, अंजीर किती दिवसापर्यंत वापरता येते? ताज्या अंजिराचे सेवन लगेच करावे लागते, कारण ते झपाट्याने खराब होऊ शकते. ड्राय अंजीर कितीही काळापर्यंत आपल्याला वापरता येते. त्याला ठेवण्यासाठी त्याची स्थिती चांगली असायला हवी. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा भेटेन तुम्हाला याच चॅनलवरती नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. धन्यवाद. उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात,
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे,
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.